भारत माता की जय ही घोषणा सगळे भारतीय अगदी बेंबीच्या देठापासून देत असतात. ही घोषणा देताना सगळ्या भारतीयांच्या अंगात जोश संचारतो आणि सगळेच आपला अभिमान व्यक्त करताना ही घोषणा देतात. मात्र या घोषणेचे खरे जनक कोण, म्हणजेच पहिल्यांदा या घोषणेचा नारा कोणी दिला आणि ही संकल्पना कोणाची, हेच जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, PrimeSamwad या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. राजकारणी आणि कार्यकर्ते सतत भारत माता की जय ही घोषणा देत असतात, पण केरळचे मुख्यमंत्री पिनरई विजयन यांनी केलेल्या एका दाव्यामुळे या घोषणेचं मूळ चर्चेत आलं होतं. विजयन म्हणाले होते की संघ परिवाराचे नेते इथे आले होते आणि त्यांनी समोर बसलेल्या लोकांना भारत माता की जय ही घोषणा देण्यास सांगितलं. या जयघोषाचा जनक कोण आहे हे त्यांना माहिती आहे का? संघ परिवाराला याची कल्पना आहे का? त्यांना त्यांची कल्पना नसली तरी मला मात्र माहीत आहे. मात्र या जयघोषाच्या जनकाचं नाव आहे अझीमुल्लाह खान. इतिहासानुसार अझीमुल्लाह खान हे अठराशे सत्तावन्नच्या स्वातंत्र्य युद्धातील प्रमुख व्यक्तींपैकी एक होते. या युद्धाला सैनिकांचं बंड असंही म्हटलं जातं. इतिहासकारांच्या मते अझीमुल्लाह खान यांनी दिलेल्या जयघोषाचं भाषांतर भारत माता की जय असं करण्यात आलं. मात्र इस्लामचे तज्ज्ञ असलेले मुहम्मद कमरुज्जमान म्हणाले, मादरे वतन हिंदुस्तान जिंदाबाद या जयघोषाचं अचूक भाषांतर मातृभूमी भारतवर्ष जिंदाबाद असं आहे. आता हे अझीमुल्लाह खान नक्की होते कोण, त्यांच्याबद्दल थोडंसं जाणून घेऊयात. अझीमुल्लाह खान हे अठराशे सत्तावन्नचा उठाव करणाऱ्या प्रमुख नेत्यांपैकी एक होते. असंख्य परकीय भाषांवर त्यांचं प्रभुत्व होतं. यात इंग्लिश आणि फ्रेंच भाषेचा देखील समावेश होता. इतर असंख्य स्वातंत्र्य सेनानींना या भाषा येत नव्हत्या. अझीमुल्लाह खान यांनी वरिष्ठ ब्रिटिश अधिकाऱ्यांशी चर्चा केली. ज्यावेळेस बहुतांश भारतीयांना असं वाटत होतं की ब्रिटिश सैन्य अपराजित आहे, त्यावेळेस ते तुर्कस्थान म्हणजेच तुर्की आणि क्रिमिया येथे गेले, युरोपात गेले आणि त्यांनी पाहिलं की ब्रिटिश सैन्याचा तिथे पराभव होतो आहे. दुसऱ्या बाजीराव पेशव्यांनी ज्यांना दत्तक घेतलं होतं त्या नानासाहेबांचे अझीमुल्लाह हे दिवाण होते आणि नंतर ते त्यांचे पंतप्रधान झाले. हिंदू राष्ट्रवादाचे जनक मानल्या जाणाऱ्या विनायक दामोदर सावरकर यांनी त्यांच्या The Indian War of Independence of eighteen fifty seven या पुस्तकात अझीमुल्लाह खान यांच्याबद्दल लिहिलं आहे. अझीमुल्लाह खान हे अठराशे सत्तावन्नच्या स्वातंत्र्य युद्धातील सर्वात संस्मरणीय व्यक्तींपैकी एक होते. ज्या लोकांनी स्वातंत्र्य युद्धाची कल्पना मांडली अशा लोकांमध्ये अझीमुल्लाह यांना विशेष स्थान दिलं पाहिजे. बाजीराव पेशव्यांच्या मृत्यूनंतर ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीनं नानासाहेब दत्तक पुत्र असल्याचं कारण देत त्यांची पेन्शन बंद केली होती. असंख्य इतिहासकारांनी असं लिहिलं आहे की वारसा हक्काच्या प्रश्नावर मार्ग काढण्यासाठी अझीमुल्लाह खान यांना नानासाहेब पेशव्यांनी इंग्लंडला पाठवलं होतं. ते इंग्लंडमध्ये काही वर्ष राहिले, मात्र नानासाहेबांची पेन्शन पुन्हा सुरू करण्याचा त्यांच्या प्रयत्नांना यश मात्र मिळालं नाही. अठराशे पंचावन्न मध्ये ते भारतात परतले.
इंग्लिश, फ्रेंच यासह असंख्य परकी भाषांवर त्यांचं प्रभुत्व असलं तरी अझीमुल्ला खान यांचं बालपण हे अत्यंत गरिबीत गेलं होतं. इतिहासकारांनी लिहिलं आहे की ते त्यांच्या आईला अठराशे सदोतीस अडतीसच्या भयंकर दुष्काळात कानपूरच्या ख्रिस्ती मिशनरीमध्ये आसरा मिळाला होता. अझीमुल्ला खान यांनी वेटर म्हणून देखील काम केलं होतं. काही काळ त्यांनी ब्रिटिश अधिकाऱ्यांच्या घरात स्वयंपाक्याचं काम केलं होतं. त्यांना इंग्लिश आणि फ्रेंच भाषा तिथेच शिकायला मिळाल्या असं इतिहासकार सांगतात. इंग्लंड आणि युरोपचा दौरा करून भारतात परतल्यावर अझीमुल्ला खान यांनी तुर्कस्तान आणि क्रिमियाला भेट दिली होती. तिथून आल्यानंतर त्यांनी नानासाहेबांना बंड पुकारायचा सल्ला दिला होता. युरोपातून परतल्यावर वृत्तपत्रांच्या माध्यमातून स्वातंत्र्याची मागणी करताना अझीमुल्ला खान यांनी पयाम ए आझादी हे वृत्तपत्र देखील सुरू केलं होतं. ते उर्दू, मराठी आणि हिंदी या भाषांमध्ये प्रकाशित होतं. असे युरोपातून परतताना त्यांनी एक प्रिंटिंग प्रेस देखील आणली होती आणि त्यावरच या वृत्तपत्राची ते छपाई करत असे. अझीमुल्ला खान यांनी त्यांच्या वृत्तपत्राद्वारे बंड आणि स्वातंत्र्याच्या मुद्द्याचा प्रचार करण्याची सुरुवात केली होती. त्यांनी वृत्तपत्राच्या माध्यमातून सातत्यानं मुसलमान, हिंदू आणि शीख समाजातील लोकांना प्रेरणा देण्याचं काम केलं होतं. गंगा यमुना संस्कृतीचा उल्लेख अझीमुल्ला यांच्या लिखाणामधून नेहमीच व्हायचा. त्यांनी एक गीत लिहिलं होतं ज्यातील शेवटच्या दोन ओळींमध्ये अझीमुल्ला खान यांनी कसं सर्व धर्माच्या लोकांना स्वातंत्र्यासाठी लढण्याची प्रेरणा दिली याचं वर्णन केलं आहे. त्या ओळी म्हणजे हिंदू मुस्लिम शीख हमारा भाई भाई प्यार, यह आझादी का झंडा इसे सलाम हमारा. म्हणजेच हिंदू मुसलमान शीख सर्वच बंधू आणि भगिनी आहेत, आम्ही सर्व या स्वातंत्र्याच्या झेंड्याला नमन करतो. त्याच काळात त्यांनी मादरे वतन ही घोषणा त्यांच्या वृत्तपत्रात लिहिली होती असं इतिहासकार सांगतात. ही घोषणा त्यांनीच लिहिली होती याबद्दल कोणताही वाद नाही. मात्र या जयघोषाकडे स्वतंत्रपणे पाहता कामा नये. अझीमुल्ला खान यांच्या वृत्तपत्रातून नियमितपणे अशा प्रकारच्या घोषणांचं लिखाण करायचे ज्यात ब्रिटिशांविरुद्ध बंड पुकारून स्वातंत्र्यासाठी युद्ध पुकारण्याचा उल्लेख असायचा. मात्र काही लोकांचं म्हणणं आहे की मादरे वतन हिंदुस्तान जिंदाबाद ही घोषणा अझीमुल्ला खान यांनी पहिल्यांदा वापरली याचा कोणताही कागदोपत्री पुरावा उपलब्ध नाही. अठराशे सत्तावन्नच्या स्वातंत्र्य युद्धाची आखणी करणाऱ्या महत्त्वाच्या लोकांपैकी अझीमुल्ला खान हे एक होते. अठराशे सत्तावन्नचं बंड ब्रिटिशांनी मोडून काढल्यानंतर अझीमुल्ला खान खूप काळ जगले नाहीत. नेपाळच्या तराई भागात अठराशे एकोणसाठ मध्ये त्यांचा मृत्यू झाला. मादरे वतन शिवाय असंख्य क्रांतिकारी घोषणा आहेत ज्या मुसलमान नेत्यांनी सुरू केल्या आहेत असं इतिहासकार, ज्यात इन्कलाब जिंदाबाद ही घोषणा मौलाना हसरत मोहानी यांनी सुरू केली. ते कम्युनिस्ट पार्टीच्या संस्थापकांपैकी एक होते. तर युसुफ मेहर अली या स्वतंत्र सैनिकानं भारत छोडो ही घोषणा सुरू केली. अठराशे सत्तावन्नचं पहिलं स्वतंत्र युद्ध असो की एकोणीसशे दहा ते एकोणीसशे सत्तेचाळीसच्या काळातील स्वातंत्र्य चळवळ असो, सर्व काळ हिंदू मुसलमान शीख खांद्याला खांदा लावून लढले होते.
मात्र आपल्याला आज अशा फारच कमी मुस्लिम स्वातंत्र्य सेनानींबद्दल माहीत आहे ज्यांनी स्वातंत्र्यात आपल्या जीवाचं रान केलं. तुम्हाला अझीमुल्ला खान यांच्याबद्दल माहीत होतं का? आणि आणखी असे कोणते स्वातंत्र्य सेनानी आणि घोषणा आहेत ज्यांना उजेडात आणायला तुम्हाला आवडेल, हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.